हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज सव्वीस ऑगस्ट श्रावणातला चौथा सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं, तर हा वार्षिक हिंदू सण आहे आणि श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव हा साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. तर श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील एक देव आहेत, विष्णूंचा आठवा अवतार आहेत आणि वैष्णव पंथातील सर्वोच्च देवता म्हणून त्यांची पूजा केली जाते. कृष्ण हा संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाचा देव असून तो भारतीय देवतांमध्ये सर्वात लोकप्रिय देवता मानला जातो. आणि श्रीकृष्णाचा अवतार समाप्ती नंतर द्वापर युग हे संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं. आणि या दिवशी पृथ्वीवरती कृष्ण तत्व हे नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असतं आणि या दिवशी अनेक जण व्रत करत असतात, व्रत करून श्रीकृष्णांची पूजा करतात आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आज सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, इडापिडा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय साधा, सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सर्वात प्रथम जर आज तुम्ही गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत केलेलं असेल तर हे व्रत तुम्हाला आज रात्री बारा वाजल्यानंतर सोडायचं आहे. त्याआधी हे व्रत तुम्हाला सोडायचं नाहीये. त्याचप्रमाणे जर तुम्ही फक्त श्रावण सोमवाराचं व्रत केलेलं असेल आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत केलेलं नसेल तर नेहमीप्रमाणे तुम्ही संध्याकाळी हे व्रत सोडायचं आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण आज पहा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे तर रात्री बारा वाजता आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची मूर्ती यांचा जन्म जो आहे तर तो आपल्याला रात्री बारा वाजता साजरा करायचा आहे आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही अगदी बारा, साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत सुद्धा करू शकता.
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत आणि या योगावरती जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या सिद्ध होतात आणि या कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं सुद्धा म्हटलं जातं आणि जी काही सेवा आणि उपाय आपण करतो तर ते सिद्ध होतात, त्याचं फळ आपल्याला जे आहे तर ते मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असतील आणि याचा परिणाम आपल्या घरातल्या मुलांवरती होत असेल किंवा इतर कुटुंबातल्या सदस्यांवरती याचे परिणाम होत असतील तर पहा, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा आपल्या घरातनं निघून जात असेल, त्याचप्रमाणे घरातली मुलं हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, मुलांना वाईट वळण लागलेलं असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, तर यासारख्या जेव्हा गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात तेव्हा आपल्या घरामध्ये एकतर पितृदोष असू शकतो किंवा काहीतरी वास्तुदोष जो आहे तर तो असू शकतो. तर घरामध्ये जेव्हा काही दोष असतो तर तेव्हा नकारात्मकता असते आणि अशा वेळेला आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणूनच विशेषतः जेव्हा तिथी असते तर ज्या तिथींवरती आपण जर काही उपाय आणि सेवा केल्या तर सर्व अडचणींमधून आपल्याला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग जो आहे तर तो मिळत असतो. कापूर हा सर्वांनाच माहिती आहे. कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या घरामध्ये विशेष पूजा हवन करत असतो त्यावेळेला कापूर आरतीही करत असतो आणि त्यावेळेला आपल्या घरातल्या सर्व अडचणी, दरिद्री, गरिबी नष्ट होण्यासाठी आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्याच्या आधी तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, एक बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला तिथे करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती किंवा तुम्ही अगदी कापूर जाळण्याचं भांड असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि किंवा इतर तुमच्याकडे जर तांब्याचा कापूर जाळीचा जाळण्याचं भांड असेल तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती तुम्हाला अगदी छोटीशी ठेवायची आहे. तर तुम्हाला आता ही शेणाची गौरी कुठं मिळेल तर तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये मिळेल. तर हे तुम्हाला एक छोटंसं पॅकेट आणायचं आहे आणि त्यामध्ये छोट्या छोट्या गौऱ्या असतात. तर बघा, तुम्ही जर गावी राहत असाल तर सर्वांच्याच घरामध्ये गाईच्या शेणाच्या गौऱ्या ज्या आहेत तर त्या पाहायला मिळतात. पण जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधून गाईच्या शेणाची गौरी आणायची आहे आणि या ही जी गौरी आहे तर ती तुम्हाला तांदळावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक दोन थेंब जे आहेत तर ते शुद्ध गाईच्या तुपाचे टाकायचे आहे. त्यावरती तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, तीन अखंड फुलाच्या ज्या लवंग असतात तर त्या ठेवायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा तीन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे कापराचं भांड तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हा कापूर संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे.
तुमच्या संपूर्ण घरभर म्हणजे हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, मुख्य दरवाजावरती संपूर्ण ठिकाणी तुम्हाला हा दूर फिरवायचा आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा शक्यतो उघडा करून ठेवा आणि त्यानंतर हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तर पहा, आजच्या दिवशी गाईला किंवा गाईच्या गौरीला खूप महत्त्व दिलं जातं. गाय ही श्रीकृष्णांना अतिशय प्रिय होती आणि श्रीकृष्णांनी आपल्या गाईचं महत्त्व जे आहे तर ते पटवून दिलेलं आहे. आणि गाय जी आहे तर ती स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गायीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी गायीच्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. श्रीकृष्णांना सुद्धा आजच्या दिवशी जे स्नान घातलं जातं तर ते पंचामृताने घातलं जातं आणि पंचामृत हे सुद्धा गायीच्या पाच वस्तूंपासून बनलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे. जेव्हा हे भांडं थंड होईल तेव्हा तुम्हाला या वस्तू सगळ्या काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा उपाय तुम्हाला आज रात्री आवर्जून आपल्या घरामध्ये नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचण अडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर व्हायला मदत होते. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा राहतो आणि घरातील वादविवाद कमी होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर अजून एक प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. अशी एक वस्तू तुम्हाला आज संध्याकाळी घरातनं बाहेर फेकायची आहे, ते म्हणजे एक विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान असं सुद्धा म्हटलं जातं, जे आपण पूजेमध्ये वापरत असतो. तर एक विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एक चिमूटभर जव ठेवायचे आहे. जव जे आहे तर आज श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि श्रावणातलं श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी महादेवांना एक तरी धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर आज चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव आहे, तर चिमूटभर जव तुम्हाला घ्यायचा आहे आणि खाऊच्या पानावरती ठेवायचा आहे. त्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये महादेवांचं जे शिवलिंग असतं तिथे त्यांच्या समोर ठेवायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर फक्त देवघरामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. संपूर्ण दिवस ठेवून द्यायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, हे पान उचलून घ्यायचं आहे आणि पान उचलून घेतल्यानंतर थोडासा तुम्हाला त्याचा एक गोळा तयार करायचा आहे आणि काही वेळासाठी दिव्यावरती धरायचा आहे. अगदी दोन तीन सेकंद तुम्हाला या दिव्यावरती धरायचं आहे आणि हे पान घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं म्हणजे ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा घराच्या बाहेरच्या साईडला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकून झाल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत. तर हा उपाय सुद्धा आज या दिवशी करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरातल्या सर्व अडचणी दूर होतात, घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते.
तर जर आपल्या घराला कोणी वाईट दोष लाभलेला असेल तर ते सुद्धा दूर होतात. घरामध्ये सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते आणि घरातली नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी ही नष्ट होते. तर असे दोन अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत करायचे आहेत आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आज नक्की करण्याला याला खूप महत्व आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.